नमस्कार, मी कीर्ती केसरकर आणि आपण पाहत आहात प्रवक्ता न्यूज. गेल्या काही दिवसांपूर्वी वसईच्या चिंचोटी कामण या परिसरामध्ये एक अशी घटना घडली ज्याच्यामध्ये पुन्हा एकदा अनधिकृत बांधकामामुळे कसं निष्पाप लोकांचा जीव जातोय हे समोर आलेलं आहे. ही घटना आहे चार ऑक्टोबर शुक्रवारची. ही घटना दुपारी दीड वाजताच्या सुमारास घडली. चिंचोटी या ठिकाणी एक साईट चालू होती, ती अनधिकृत बांधकामाची साईट या ठिकाणी सुरू होती. त्यावेळेस एक दिवाळ जी आहे ती अनधिकृत बांधकामाची दिवाळ एका तरुणीवर पडली आणि एका बावीस वर्षीय तरुणीचा यामध्ये मृत्यू झाला. या तरुणीचं नाव रक्षनाथ लांगे असं आहे आणि या तरुणीचा मृत्यू झाल्यानंतर ह्या संपूर्ण घटनेनंतर या बांधकाम व्यावसायिकांनी ही संपूर्ण घटना लपवण्यासाठी या तरुणीचा मृतदेह जो आहे तो तिच्या गावी पाठवून दिला रातोरात आणि गावी पाठवल्यानंतर तिथेच त्याचा अंत्यसंस्कार करण्यात आला. या संपूर्ण घटनेमध्ये आपल्याला हे पाहायला मिळतं कशा प्रकारे हे बांधकाम व्यावसायिक अशा घटनांना वाढवत वाढवत तर आहेत, परंतु यामध्ये जे जीव जात आहेत ते लपवण्यासाठी कशा प्रकारे या बांधकाम व्यावसायिकांकडून आता प्रयत्न वाढत चाललेले आहेत. या संपूर्ण घटनेमध्ये ना या तरुणीच्या मृतदेहाचा कोणताच स्पोर्ट पोस्टमॉर्टम करण्यात आला, ना यामध्ये कोणती वैद्यकीय उपचार करण्यात आले आणि या तरुणीला कोणत्याही प्रकारचा न्याय मिळाला नाही. तिचं शवविच्छेदन झालं नाही, मृतदेह गावी पाठवण्यात आला आणि त्यामध्ये तिच्या नातेवाईकांनी या संपूर्ण घटनेनंतर तक्रार केली आणि आज कुठेतरी तीन दिवसानंतर या संपूर्ण घटनेबाबत गुन्हा दाखल झालेला आहे. गुन्हा दाखल झाल्यामध्ये एका मोठ्या व्यावसायिकाचं नाव समोर येत आहे, तो म्हणजे Pradeep Gupta. चिंचोटी कामण या परिसरामध्ये मोठमोठे व्यावसायिक जे आहेत अनधिकृत बांधकाम करणारे फिरत असतात आणि हे व्यावसायिक यांना कोण बढावा देतो असा मोठा प्रश्न उपस्थित राहिला आहे. फक्त महानगरपालिकेवर दोष देणं गरजेचं आहे का? महानगरपालिकेनंतर या ठिकाणी आमदार देखील सक्रिय आहेत, अनेक वर्षांपासून आमदार सक्रिय आहेत, मग का कोणाच्या हाताखाली कोणाच्या संरक्षणाखाली हे मोठमोठे अनधिकृत बांधकाम व्यावसायिक जे आहेत ते मोठ्या प्रमाणात आपला व्यवसाय सुरू करत आहेत. Pradeep Gupta हे आता फरार झालेले आहेत, त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. अनेक वर्षांपासून इथे अनधिकृत बांधकामांचं जाळं पसरवण्यामध्ये Pradeep Gupta यांचं नाव समोर आलंय. तर आत्ता या संपूर्ण घटनेनंतर अनधिकृत बांधकाम व्यावसायिकांची तर हद्दच पार झालेली आहे. एका तरुणीचा मृत्यू होतो, तिचा मृतदेह जो आहे तो गावी पाठवला जातो आणि त्यानंतर त्याच्यावर कोणतीही कारवाई व्यवस्थितरित्या केली जात नाही. सध्या तरी हा Pradeep Gupta जो आहे तो फरार आहे, त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर जमीन मालक नितेश दिनेश जैन, त्याचबरोबर जो जमीन मालक आहे दिनेश जैन ह्याच्यावर ह्यांच्यावर देखील गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि फराज खान आणि कन्नर मोनी जे ह्या संपूर्ण साईटचे ठेकेदार होते त्यांच्यावर देखील गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. गुन्हा दाखल झाल्यानंतर या चौघांना अटक करण्यात आली, परंतु Pradeep Gupta जो आहे तो फरार आहे. यामध्ये आता एक मोठा प्रश्न उपस्थित राहतो, ते म्हणजे विरारमध्ये देखील अशी एक घटना घडली होती आणि सर्वांवर गुन्हा दाखल करण्यात आला होता, पाचही बिल्डरवर. याच्यामध्ये Pradeep गुप्तावर जरी गुन्हा दाखल करण्यात आला असला तरी नेमका तो फरार आहे की त्याला कोणाच्या तरी संरक्षणाखाली फरार केलं गेलंय हा मोठा प्रश्न उपस्थित राहतोय.
कारण गेल्या अनेक वर्षांपासून जेव्हा Pradeep Gupta मोठमोठे हजारोच्या स्क्वेअर फूटनी बांधकामं करत होता तेव्हा Pradeep गुप्ताला कोणाचं संरक्षण मिळत होतं आणि तेव्हा महानगरपालिकेने त्याची बांधकामं का नाही तोडली हा प्रश्नचिन्ह उपस्थित राहतोय. का आपण एका रक्षणात लांगेचा जीव जाण्याची वाट पाहत होतो का? आणि खरंच का आपण अशा अनेक तरुणींचा आणि निष्पाप जीवांच्या जीव जाण्याची वाट पाहतोय का? त्यानंतर असे अनेक Pradeep Gupta जे वसई विरारच्या चिंचोटी कामण आणि अनेक महामार्गाच्या रस्त्यावर फिरत आहेत आणि अनधिकृत बांधकामांचं जाळं पसरवत आहेत त्यांना नंतरच रोखण्यात येणार आहे का? आणि जरी प्रशासकीय राजवट आता असली, प्रशासनावर कोणतीही बॉडी नसली तर प्रशासनाला प्रत्येक वेळी धारेस धरणं हे गरजेचं आहेच, परंतु फक्त प्रशासनच आहे का की यामध्ये खरंच कोणत्याही मोठ्या राजकीय नेत्याचा देखील हात मिटलेला आहे? कारण मुंबईवरून असू दे, ठाण्यावरून असू दे, अनेक राजकीय नेते या ठिकाणी येऊन मुंबईची तुंबई करत आपले हात धुवून नेत आहेत. पैशांचे अल्लोट व्यव व्यवहार इकडे होत आहेत आणि म्हणूनच हे आवाज दाबले जात आहेत. पाहण्यासारखं असेल रक्षणातला नक्की न्याय मिळेल का की अशा प्रकारे जसा तिचा मृतदेह जाळला गेला तसंच हे न्याय देखील अशाच प्रकारे जाळले जातील. धन्यवाद.